सगळ्यांना जय शिवराय. पुन्हा एकदा मायबाप मराठ्यांना आपल्याला प्रत्येक वेळेस नाव ठेवलं जायचं. मराठ्यांचे लेकरा बाळा मोठं करायचं म्हणलं की प्रत्येकानं आपल्या फूट पाडायचं बघायचं. तुम्हाला खरंच मानावं लागल की राजकीय नेता येवो किंवा कुणी पण येवो, तुम्ही अजिबात थोडे सुद्धा फुटला नाहीत. खरंच तुमच्या पुढं नतमस्तक व्हावं वाटतं. शेवटी जात काय असती आणि जातीसाठी किती ताकदीला लढायचं हे तुम्ही या देशाला सिद्ध करून दिलंय. सगळ्यात मोठं काय, फक्त आपला समाज आणि आपली लेकरं हे maharashtra नाही देशात तुम्ही सिद्ध करून दिलं. आता लढायचंय, आता रणभूमीत उतरायचं, सगळं मैदान मराठ्यांनी गाजवायचं आणि विजय सुद्धा मिळवायचा. आता हटायचं नाही. सगळ्यांनी आता रणभूमीत उतरायची तयारी करायची, मैदान गाजवायचं सुद्धा आणि त्या मैदानात मराठ्यांनीच विजय मिळवायचा, त्याशिवाय वापस फिरायचं नाही. आजची ही राज्यव्यापी बैठक या राज्यातल्या कानाकोपऱ्यातून लाखो मराठे एकत्र आले. आता मात्र मराठ्यांना विजयापासून कोणालाच रोखू द्यायचं नाही. पहिला मुद्दा सांगितला, रणभूमीत उतरायचं, मैदान सुद्धा मराठ्यांनीच गाजवायचं आणि मराठ्यांच्या लेकराच्या अंगावर गुलाल विजय मिळवून मराठ्यांनीच फेकायचा. आता लढाई आर पारची आणि अंतिम. दोन वर्ष झालं मराठा लढतोय. हा दोन वर्षाचा संघर्ष आणि लढाई आता मराठ्यांनी जिंकायची म्हणजे जिंकायची. दोन वर्ष सातत्यानं आपण लढतोय. ही अंतिम लढाई आता मराठ्यांनी पार पाडायची. मायबापावर एक महत्वाचा विषय सांगतो. राजकीय लोक पक्ष कोणताही असू द्या, स्वतः निवडून येण्यासाठी मरमर करतात रात्रंदिवस आणि त्यांच्यासाठी पण तुम्ही. पण हे गोष्ट तुम्ही यातून लक्षात ठेवा, तुमच्या लेकरासाठी कोणी मरमर करत नाही, तुमच्या जातीसाठी कोणी मरमर करत नाही. त्यासाठी तुम्हाला मरमर करायची तुमच्या लेकरासाठी आणि तुमच्या जातीसाठी. हे शब्द लक्षात ठेवा, सगळ्यांनी झटून राहायचं, एकानं पण माग हटायचं नाही. कोणत्याही पक्षाचा मराठा असू द्या, कोणत्याही पक्षाचा मराठा असू द्या, त्यांनी स्वतःच्या लेकरावर गुलाल टाकण्यासाठी आता सज्ज व्हायचं. पंच्याहत्तर वर्ष झालेत मराठा समाज वाट बघतोय आरक्षणाची. आलं बरं का आता अंतिम टप्प्यात, थोडं राहिले, त्याला पण कळलं थोडं राहिलं म्हणून, त्याला पण कळालं थोडं राहिलं. फक्त आठ नऊ टक्केच मराठा राहिला आरक्षणात जायचं. शाळेला ह्या बारीना दंगा खाणायचा. ऐ मागचे मित्र, आपण मायबाप समाज आपला वाट बघतो, आरक्षण कधी मिळत देण्याची जबाबदारी तुमची आणि माझी. दोन मुद्दे सांगितले, रणभूमीत उतरायचं पहिलं सांगितलं, एकजुटीनं राहून आपल्या जातीच्या अंगावर गुलाल फेकायचा दुसरं सांगितलं, आणि तिसरं सांगतो, आपण बाहेर पडल्याशिवाय आपल्या लेकराला न्याय मिळणार नाही. अजिबात सोशल मीडियावरती व्हॉट्सअप फेसबुकला बघायचं नाही. तुम्ही आता जिथं उभा असता तिथूनच आता शब्द ऐका आणि जागावर उभा राहा, जागावर बसा, कारण इकडून आता यांना फोन यायलेत, यांना फोन यायला लागले तर ते माझ्या कानात सांगते तर रस्त्यावरती सगळे लोकच उभा आहेत. म्हणून माझी विनंती आता आहे तिथून ऐका. आणि सगळ्यात महत्वाचं सांगतो, हे काय झालं, आपल्याला पाहिजे होती तिकडं आपल्या ते आपली आंतरराष्ट्रीय लेवलची मराठीचे देशातली सगळ्यात मोठी सभा झाली तिथं, पण काही वेळेस गावकऱ्यांचं ऐकायला लागतं. ते तुम्हाला माहित नाही म्हणून सांगतो. तुम्ही म्हणता ना आता इथं बेताडावर पत्र्यावर सगळ्या दुनियात गावात लोक बसणार, मग इथं का ठेवली तर त्याचं उत्तर सांगतो आणि तुमची दिलगिरी सुद्धा व्यक्त करतो. इथं ठेवण्याचं कारण ही शेवटची बैठक आहे. मग गावकऱ्यांचं म्हणणं होतं आमच्या गावात ठेवा, आजूबाजूला ठेवण्यापेक्षा शेवटची बैठक म्हणल्याच्या नंतर आमच्या गावात ठेवा, म्हणून आपण गावात ठेवली म्हणून तुम्हाला थोडाफार त्रास होणार आहे, बसायला उठायला त्रास होणार आहे, जागा मिळणार नाही, म्हणून तुम्हाला ही गोष्ट माहित नव्हती म्हणून सांगितली की गावात ठेवण्याचं कारण हे की गावकऱ्यांचं म्हणणं होतं तुम्ही शेवटचा शब्द वापरलाय आणि शेवटचे म्हणल्यावर, कारण एकोणतीस ऑगस्टला मुंबईला जायचं म्हणल्याच्या नंतर परत बैठक होणार नाहीये, तर मग इथं ठेवा म्हणून आपण ही गावात बैठक ठेवली, म्हणून तुम्हाला बसायला जागा नाही मिळणार, तुम्हाला थोडा त्रास होईल, त्याबद्दल मी गावकऱ्याच्या वतीनं दिलगिरी व्यक्त करतो, तुमची समजेल.
विषय शेवटी हक्काचा आहे, आपल्या लढाईचा आहे. मायबाप मराठ्यांनो, संघर्ष कोणी करायला तयार नाही. जातीसाठी तुम्ही आणि आम्ही संघर्ष करायला तयार झालो तर मराठ्यांच्या पदरात अठ्ठावन्न लाख लाख नोंदी पडल्या. चार कोटी मराठी आरक्षणात गेले, चार कोटी. हान म्हणा बस पापडतोय तिकडे उड्या कवर घ्या, नुसतं का नाहीच आमच्या पुढे बस सभागी नाकावरचा चष्मा वर सरक्यो खाली सरक्यो, काही उपयोग नाही झाला. नाद नाही करायचा भाऊ मराठ्याचा. इथं वळवळ केली का कार्यक्रमच आहे भाऊ. आमच्या शहागडच्या चौकाला खुटा चौक नाव दिलं लोकांनी. एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीस ला ठोकल्याला खुटा आणखीन उपटा नाही आणला. आता मराठ्यांना माझा महत्वाचा संदेश, गावागावातून तयारी करायची. पहिला मुद्दा, आपल्याला रणभूमीत उतरायचं, मैदान गाजवायचं, विजय मिळवायचा आणि मराठ्याच्या अंगावर गुलाल फेकायचा म्हणजे फेकायचा. दोन, एकोणतीस ऑगस्टला मुंबईला जायचं. इथून सत्तावीस ऑगस्टला सकाळी दहा वाजता अंतरवाली सोडायची. यावेळेस आपल्याला सलग जायचंय, कुठेही न थांबता. आपल्याला कसल्या परिस्थितीत अठ्ठावीस ऑगस्टला म्हणजे दोन दिवसात आणि दोन रात्रीत मुंबईला पोहोचायचं. एक दोन मुद्दे क्लिअर झाले. तिसरा मुद्दा, मार्ग बदलायचा यावेळेस. दुसऱ्यांना चान्स, दुसरे लय बेजार करायला लागलेत मला, तुम्हाला काय सांगावं आता, दुसरे लय बेजार करायले. ते म्हणजे आता पुण्याकडून गेले ते मुंबईकडून तुम्ही आता एवढ्या वेळेस दुसरीकडून. आणि सगळ्यात महत्वातला या बैठकीतला अभिनंदन सगळ्यांचं, ते ठराव ठराव मला नाही करता येत, पण लोक म्हणतात ठराव, आपला ठराव मग मराठा समाज म्हणजे ठराव असं आहे. हे म्हणले का भागो मुंबई, आमचा भागो लगेच सुरू, असा ठराव असतो. काच कोण ठराव होतोय का खापक्याशी लिखेल नाही पडी नाही काहीच नाही.
हीच लेखा पण दांडगी, हे लय अवघड आहे का बा? बघ ना कुठं बसले, दिसतंय का तुम्हाला? सगळ्या बिल्डिंगवर लोक आहेत बा, घरावर पत्र्यावर ते झोपलेल्या सांभाळावं, मला तर टेन्शन यायला होतेच. अरे यार इकडं कुठं घुसले तुम्ही? सगळ्यात महत्वाचा विषय, पुणे मुंबई अहिल्यानगर जाताना बीड जिल्हा, सगळ्यात महत्वाचा आपल्या सगळ्यांच्या वतीनं पुणे जिल्ह्यातल्या सगळ्या मराठा समाजाचं टाळ्या वाजवून कौतुक करू. गेल्या वेळेस मुंबईला जाताना आपल्याला पाण्याचे जेवणाचे सुद्धा आपल्या मायबाप मराठ्यांनी, सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी, पुणे जिल्ह्यातल्या सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी काहीच कमी पडू दिलं नाही. म्हणून सगळ्यांसाठी, सगळ्या जाती धर्मासाठी पुन्हा एकदा टाळ्या वाजवा. मायबापा हो, स्वतःच्या घरातल्या लेकरा इतकी सेवा त्यांनी आपली केली. स्वतः हा हा एक जण तर सांगत होता, ते म्हणलं आम्ही चपात्याचं पीठ कालिलं, पाणी किती टाकावंच कळाना आपल्या पोरायला, ते पातळ झालं की घट करायला जायचं, एकदमच घट व्हायचं, चपात्या करायच्या कशा, पाणी टाकलं की ते पातळ व्हायचं आणि पीठच संपलं, एवढा मोठा उंडा झाला. तर मला टपू शेजारी घर होते दहा बारा, त्यांनी बघितलं हे लेकरं नवीन आहेत पण जिंकायसाठी मुंबईला आले. ती पिठाचा उंडा त्या घरावाल्याने उचलला, जात धर्म त्या घरावाल्याने बघितला नाही, तेवढ्या मोठ्या उंड्याच्या चपात्या केल्या आणि पोराला खाऊ घातल्या. कारण हे लेकरं लढाईसाठी आले, त्यांना करता येईना ना, आपल्याला जे करता येतं ते आपण करू, असं सुद्धा घरावाल्यांनी सांभाळलंय आपल्याला. आणि दुसरी गोष्ट, मुंबईतल्या कोणत्याच मराठ्यानं, मग ते मराठी माणसं असतील, मराठे असतील, तिथले मुस्लिम दलित बांधव असतील, तिथले परप्रांतीय असतील, कोळी बांधव, आदिवासी बांधव, सगळ्या जातीच्या लोकांनी सुद्धा मुंबईत आपली गेल्या वेळेस प्रचंड सेवा केली, त्यांच्यासाठी कौतुकाने टाळ्या वाजवा. कारण या दोन गोष्टी आपल्यासाठी खूप महत्वाच्या होत्या. घरं दिले त्यांनी, स्वयंपाक दिला, त्यांच्या लेकरा इतकं आपल्याला जपले, हे महत्वाचं होतं. आता विषय आपल्याला जायचंय सत्तावीस ऑगस्टला सकाळी दहा वाजता इथून निघायचं. ते बोलता बोलता ध्यानात आलं म्हणून सांगतो. आता एक सकाळी असा निरोप आला, आवाज येतोय का सगळ्याला? कमीत कमी मी नका दिसाना. सकाळी एक निरोप आला, की देवेंद्र फडणवीस साहेबाचे लोक आहेत का स्वतः देवेंद्र फडणवीस आहेत मला माहित नाही. दोन दिवसात माहिती घेतो. म्हणजे अशी चर्चा झाली जणू सकाळी आला निरोप, मनी जरांगेला आम्ही पुरं संपेल, कुणाला गाडी नाही, पैसे नाही, डिझेल नाही, काही नाही. आणि तुला बघायचेत का मराठे संपलेत का संपलेत, मनोज जरांगे संपले, तू फक्त मुंबईत तू आज पण डांबरीवर बसव म्हणा मोजायला मराठी लेकरं संपवले जाते. मुंबईला आता इतक्या ताकदीनं जायचं ना, पाऊस बघायचा ना ऊन बघायचा ना वारा बघायचा, एक बी मराठा घरी ठेवायचा नाही.